तर जय शिवराय मित्रांनो, परत तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आपली राधाराणी भरली होती हुसूरची बँगलोरला. आपण काल गाडी आउट केली कंपनीतून दुपारी तीन वाजता घरी आलो. घरी आणून वॉशिंग सेंटरला गेलो, गाडी वॉशिंग वगैरे करून घेतली. संध्याकाळच्या टायमाला मस्त पूजा वगैरे केली, निघायचं होतं पण जरा मूड चेंज झालं. म्हटलं रातच्या जावंच तर सकाळी निघावं म्हटलं घरून. अशा पण आपल्या सोलापूर संभाजीनगर हायवेला जरा चोऱ्याचं प्रमाण जास्तच वाढलेलं आहे, त्यामुळं सकाळ सकाळी निघालो घरून. निघून पुढं आल्यावर आपल्या संभाजीनगरच्या बायपासचं नजारेचं मजा घेत घेत निघालतो. पुढं काय आपल्या अंबादास भाऊ आणि अंकुश भाऊ दोघं पण नाव होते. आपण बीडचे बीडपासनं पुढं ते आपल्या सोबतच राहणार आहेत पूर्ण बँगलोर पर्यंत. आपल्या अंबादास भाऊची गाडी भरली होती बँगलोरला आणि अंकुश भाऊच्या नवीन घोडा आहे आपल्या सोबतच आलाय, ते पण घोडा ते भरलं होतं सेलमचं. जाव म्हणलं एकाल दोघं सोबत सोबत. ते अंबादास भाऊची गाडी परवा दिवसापासून थांबले होते आपल्यासाठी. अंकुश भाऊ काय रात्री भरून गेलाय, आपल्या जवळूनच भरून गेलाय संभाजीनगरवरनं वाळूज M I D C Bajaj कंपनीमधनं. पुढं जाऊन झोपलं होतंय त्यांना. जाव म्हणलं आपण पण रप्प रप्प त्यांच्या जवळ जाऊन सोबत सोबत गे जाण्याचा एक आनंद वेगळाच राहतो. हे फक्त ड्रायव्हर भावांना माहिती की आपल्या जीवलग मित्रांच्या गाड्या सोबत असल्या की रस्त्याला गाडी चालवायचा आनंद काय राहत तर आहे का नाही. तर चला भेटू त्यांनी आपल्या सोबत आल्यावर परत एक नवीन ब्लॉग मध्ये. तर कमेंट करून नक्की सांगा आपले ब्लॉग तुम्ही कुठून बघता आणि आपले ब्लॉग बघायला तुम्हाला आवडतात का मित्रांनो.